भाड्यानं लोलर घेतला, कोणाला किरायानं लागन ना तर सांग जा आम्हाले, संपर्क आमच्यासोबत ठेव जा.
आता आम्ही लोलर घेतला, सगळं तुमची पुण्याई आहे, तुमच्या आशीर्वादानं आम्ही लोलर घेतला. उद्या आम्ही ट्रॅक्टर घेऊ, नंतर हेलिकॉप्टर घेऊ.
<laughs> मग विमान घेऊ,
तुमचा एवढा सपोर्ट आहे का आम्ही तुमच्या भरोश्यावर एवढं मोठं लोलर घेतलं, इंजिन घेतलं.
विमान मग आमच्या स्लॅबवर ठेवू. माव का नाही माव अर्धा निघाला बाहेर चालते.
आणि आता तुम्हाला जर लागला ना कोणाले किरायानं तर आम्हाला सांगा, हां, आम्ही नक्की पाठवू तुमच्या घरी. तुमचा आशीर्वाद आहे सगळं. पहा बरं,
असंच असंच प्रेम असू द्या तुमचं आमच्यावर आणि असंच आशीर्वाद देत राहा. आम्ही भरभरून आम्हाला आशीर्वाद द्या तुम्ही. असं मोठ्या मोठ्या वस्तू येऊ द्या आमच्या घरी.
असेच आमचे व्हिडिओ शेअर करा आणि पाहत जा.
<laughs> लाईक करत जा,
जर तुम्हाला लागलं ना तुमच्या घरा म्हणजे तुमच्या घरापास रोड असेल ना, तर तुम्ही आमचे फॉलोअर आहे तर मग तुम्हाला फुकट फुकट चीक ना करून देईन, चोपडा करून देईन मस्त.
फुक्कट करून देईन प्लॅन पुरं. <laughs>
असं जर वाटलं तुम्हाला अजिबात भाडं घेणार नाही. समजा भाडं असं ना वीस हजार, तर आम्ही फक्त तुमच्यापासून पंधरा हजार घेऊ भाडं. लागलं तर सांगा. नंबर खाली दिलेला आहे, खाली खाली पहा, खाली नंबर. हो हो, तर सांगा कसं आहे तर.
खाली नंबर मेन्शन केला आहे त्याच्यावर.
इंजन इंजन मस्त टकाटक आहे. तुम्हाला माहीत आहे ना, जुनं मॉडेल सगळ्यात चांगलं असते, जुनं इंजन, जे नवीन इंजन नसते.
ओल्ड is गोल्ड.
तर चक्की किक्की पंक्चर होत नाही, याचे चांगले चक्की पंक्चर होत नाही कधी, पंक्चरच्या दुकानात न्यायला लागत.
पंचर जर झालंच तर यायले बनवून घे जा, हे करून देते दुरुस्त.
तर चला मग असेच पाहत जा. नमस्कार, भेटू.
धन्यवाद सर्वांना. <laughs>